तर इकडे चिकन बनवायला घेतलेलं आहे. मानाचे जे दोन कोंबडे होते त्याचं चिकन घेतलंय करायला. पकोडे तळतायत.
तर इकडे मी छोटीशी चूल बनवलेली आहे माझ्या पिल्लूच्या खिमटीसाठी, कारण की
तर हा इकडे मटण बनवलेला आहे.
जेंट्स लोक कामं करतायत आणि लेडीज इथे सगळ्या खादडायला बसल्यात. हे बघा, लॉलीपॉप करायची सुरुवात केली आहे. चला आता सुरुवात करतो खायला. तर आता जेवण बनवायला घेतलेलं आहे, तर दाखवते तुम्हाला की जेवण कोण बनवतोय. आम्ही सगळे लेडीज आराम करतोय मस्त आणि सगळे जेंट्स लोकांना आम्ही जेवणाला कामाला लावले. बघ दाखवते चला तुम्हाला.
हा आहे वैभव, त्याला कांदा कापायचं काम दिलेलं आहे. तर तो बिचारा कांदा कापतोय.
सगळीकडे चालू आहे. इथे काय ब्रेड इथे काय चिकन पकोडा ना, इकडे चिकन बनवलंय आणि इकडे सगळ्यांना कापायला कामाला लावलंय. अर्धे खातायत, अर्धे कापतायत. हा,
भाऊजी मग त्याच्यात पीस
यांना सगळ्यांना कामासाठी ठेवलंय आम्ही. इथे चाललंय चिकन. हे एवढे सगळे कुक बनवलेत आम्ही. ही पूर्ण गँग सगळी फक्त जेवण बनवण्यासाठी आहे.
ये नितीन का बे कांदे असे बारीक बारीक.
तर आता तिकडे घेतात चिकन पकोडे.
अरे हे एका टायमाला खपतील. कम से कम 10-12 का बाजू.
इकडे मी छोटीशी चूल पेटवते, कारण तिकडे गॅस चूल बिझी आहेत, जो तो आपलं जेवण करतोय, म्हणून मग मी इकडे वेगळी चूल पेटवायचा प्रयत्न करत होती. माझ्या पिल्लूसाठी खिमटी बनवायची होती म्हणून, तर म्हणून प्रयत्न चाललेला होता की त्याची खिमटी कशी तरी व्यवस्थित बनायला पाहिजे म्हणून. आणि चूल पण मस्त पेटलेली. तर आता खिमटी बनवायला घेते.
आणि बाकीचे तिकडे बसलेले आहेत पकोड्याची वाट बघत. तर तिकडे पकोडे खायला बसलेत, चिकन लॉलीपॉप. तर अशा पद्धतीने चूल माझी व्यवस्थित पेटली गेली आणि माझे बाबूसाठी खिमटी पण बनवायला सुरुवात केली मी आणि झाली पण होती व्यवस्थित खिमटी. तर अशा पद्धतीने मी चुलीवर माझ्या पिल्लूसाठी खिमटी बनवली. तर सगळे बसले आहेत पकोडे खायला आणि मी माझ्या पिल्लूला भूक लागली म्हणून खिमटीची तयारी करते. तर बसल्या तिकडे हे सगळे पकोडे खायला आणि मी दुसरीकडे छोटीशी चूल केलेली आहे, तर तिकडे त्याची खिमटी बनवते, म्हणून तो मला लांबून आवाज देतोय मम्मा मम्मा करून, कारण मी तिकडे चुलीच्या इथे खीर बनवते, खिमटी बनवते बापूला. तर बघा कसा कंटिन्यू आवाज देतोय मला. वहिनी हसते मी चूल पेटवले म्हणून, की एकदम परफेक्ट बनवली चूल.
हे बघा, लॉलीपॉप करायची सुरुवात केली आहे. आणि इकडे सगळ्या खादडायला बसल्यात. जेंट्स लोक कामं करतायत आणि लेडीज इथे सगळ्या खादडायला बसल्यात. तर कटिंग चालू आहे. दाखवते तुम्हाला कुठे काय काय बनतोय. चिकन झाला तिकडे. इथे काय आहे रे? इथे काय बनवत आहे?
मटनला.
मटन.
हे त्याच्यात भात टाक छोट्याशा.
आता सारखं सारखं मध्ये येऊन डिस्टर्ब नको यांना करायला. आणि इथे माझ्या पिल्लूची खिमटी बनते. बहुतेक झाली वाटतं खिमटी. त्याला पण भूक लागली असेल.
चला तर मग माझ्या पिल्लूला खिमटी भरून झाल्यावर भेटूया.
ते जेवणासाठी शेप आणलेले, ते मस्त पकोडे तळतायत.
पाया पडून यायचं.
राव ना पाया पड पाया.
तर हा इकडे मटण बनवलेला आहे. तर इकडे चिकन बनवायला घेतलेलं आहे. मानाचे जे 2 कोंबडे होते त्याचं चिकन घेतलंय करायला.
याच्यात मिरची टाकून ठेवले म्हणजे समजा लागेल.
तर त्याच्याबरोबर माझे भावाचे मित्रसुद्धा आहेत, ते मिळून बनवत आहेत.
हे काय झालं?
चिकन.
चिकनचं.
बघ कोंबडा आपला. बेटा मला ग्लासात पाणी दे, नाही तर त्या ताटात घे. थांब थांब, टाकू नको आता.
मसाला मार.
टाक थोडा थोडासा टाक, घ्यायचा ना. बस बस.
बस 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 बस.
इकडे जो तो आपली कामं करतोय. हे शेप आमचे पकोडे तळतायत. तिकडे त्या साईडला चिकनची तयारी चालू आहे. हे चिकन बनवायला घेतलेलं आहे. आणि परत पुढे सॅलेड कटिंग होतोय. सॅलेड कटिंग करायला एकाला बसवलेलं आहे. आणि खायचं पण काम चालू आहे तिकडे. आणि पुढे लेडीज लोकांनी एक ग्रुप केलेला आहे, ते तिकडे खायचं काम करतायत. बरोबर माझ्या मामी बरोबर पिल्लूसुद्धा बसलेला आहे आणि त्याच्या पप्पाने सुद्धा प्लेट घेतलेली आहे पकोड्यांची, ते खातायत. तर अशा पद्धतीने जो तो आपलं खायचं काम आणि दुसरे आपले जेवणाचे काम, जो तो आपले कामं करतोय.
सगळ्यांचं खाऊन बसलेत आता, म्हणजे स्टार्टर खाऊन झालेलं आहे. आता जेवण अजून बाकी आहे. आता जेवायचं पण आहे. आता कधीपासून आमचं स्टार्टरच चाललेलं खायचं. आता बसले सगळे खाल्लेलं जिरवायला. आता एक साईडला मटण ठेवलंय, एक साईडला भात आहे.
मोठा प्रोग्राम वरती जा जा.
तर जरा गप्पा गोष्टी चालल्यात. तो पिल्लू बघा माझा खेळतोय मामा बरोबर, फुल मस्ती करतोय तो. मातीत खेळून झाला, आता जरा पुसलं त्याला आणि कपडे चेंज केले त्याचे. असं ओरडतोय बघा. <laughs> मज्जा झाली, मज्जा त्याची. तर बिचारे सगळ्यांनी जेवण बनवून जेंट्स लोकांनी आता खायला बसल्यात. लेडीजनी तर काहीच काम केलं नाही, फक्त खायच्या कामाचे आहेत या. आता बसू थोड्या वेळाने जेवायला. म्हणजे असं बघायला गेलं तर फुल एन्जॉय झाला आता आमच्या इकडे. म्हणजे असं एखादी पिकनिक सारखंच झालं. मस्त सावळी झाडाच्या खाली बसलोय आम्ही. तिकडे पण एक आहे, इकडे पण एक फॅमिलीचं चाललेलं आहे जेवणाचं. इकडे एक आहे, इकडे बहुतेक मला वाटतं असं मित्रांची पार्टी चालली आहे बहुतेक. इकडे सगळ्या अशा सगळ्या गोष्टीसाठी येतात इकडे. मस्त असं जंगलात आल्यासारखं.
हे बस चल, बसा सगळे. लाय असा प्लेटी वाढू. हे घे, एक घे आणि पुढं दे. हे बैठ रे विकी, बैठ काय खाणे को.
आता बसलोय सगळे जेवायला. ही कोळंबी आहे, सॅलेड आणि भाकरी. अजून बाकी यायचं बाकी आहे.
कोलबी पाहिजे तुला? थांब मग.
आणि आता चिकन आलंय.
मच्छी तर अजिबात नाही खात.
माल घालणार आहे का आम्ही तुला?
पैसे तवरा दे भाऊजी आमची चांगला द्या.
भाऊजी फक्त रसात खातात मटन.
मटन रसा
फ्राय म्हणजे आपल्या गँग मध्ये काही जॉईन होत नाही.
आम्ही म्हणून बकरा आणला नाही तर आम्ही मुंडे आणणार आहोत.
आणि मटन.
मग आम्ही बरं खाणार नाही.
मामी बोलतो मी मुंड्या नाही खात.
मग आम्ही ते पण आणला आम्ही.
त्याच्या असला कुत्रा द्या कापून.
चला आता सुरुवात करतो खायला. तर आता आमच्या अर्ध्या जणांचं झालेलं आहे जेवण, आता अर्धे बाकी आहेत जेंट्स लोक आणि अर्धे आता सामान उचलायची पण तयारी चालली आहे. तर आता अर्धे आता निघायच्या तयारीत आहे आम्ही आणि अर्धे आता हे जेंट्स जेवायचे बाकी आहेत. मग ते त्यांचं जेवण वगैरे झाल्यावर मग ते उरकून येणार आमच्या पाठून. आता जरा वेळ आहे त्यांना, सगळं आवरून वगैरे येणार ते. आणि बाकीचं सिनेरी दाखवते तुम्हाला.
थंड पाणी.
आधी हा एक रस्ता होता, हा जुना रस्ता आहे, पण आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो.
हा काय दुसऱ्या रस्त्याने आलं?
तिकडे तिकडे वरती पण आहे, त्यांचं पण बरं झालंय वाटतं, ते पण निघालेत आता.
पीठ मारायला.
आणि मस्त वारा पण आहे येतो इकडे. आणि इकडे दोघं मुलं थंड्याचे बॉटल विकायला बसल्यात. मस्ती चालली इकडे, कारण की अर्धे जेवून तिकडे खाली गेल्यात. आहे तिकडे ओळखीचे, त्यांना भेटलेत मित्र गप्पा मारायला. जेंट्स लोक बसलेत जेवायला. आता आम्ही आमचं बाकीचं उरकून घेतो जे काय राहिलेलं आहे ते.
तर पिल्लूचा पण पसारा झालेला आहे, तो पण आता घेतो भरून. आणि पुढे गेली आहे मामी आणि माझी बहीण भांडी घासायला. बघू आता तिकडे पण जाऊन बघते. ही माणसं आम्ही कामासाठी ठेवलेली आहेत, तर ते चाललेत आता सामान घेऊन. काय नाही गंमत केली, भावंडच आहेत माझी. एक एक चालल्यात घेऊन. फ्रेंड्स लोक बसले जेवायला. आम्ही आता आवरून थोडं निघतोय पुढे. आता जेवतील आता हे आरामात सगळे. चला पुढे जाऊन थांबतो आम्ही. पिल्लू पण आमचा झोपला, टकलू पिल्लू आमचा झोपला. इकडे मामी माझी भांडी घासते. पाण्याची वगैरे चांगली सोय आहे इकडे, पाण्याची आहे, तिकडे टॉयलेटची पण आहे. बऱ्यापैकी व्यवस्थित सोय केलेली आहे इकडे. आता आधीसारखं नाही राहिलं, आता खूप छान केलेलं आहे आता इकडे. तर जमलं तर तुम्ही पण पिकनिक म्हणून इकडे येऊ शकता, कारण की जेवण वगैरे अर्धे जेवून तिकडे खाली गेल्यात हवा खायला. जाऊ चला खाली पण जाऊन बघूया काय तिकडे ते. लॉकडाऊनमध्ये आम्ही ह्या रस्त्याने आलेलो आणि खूप चालायला पण लागलं. आता गाडी काय वर दुसऱ्या रस्त्याने वरपर्यंत येते, तर एवढं चालायला लागत नाही. तिकडे पिल्लू माझं झोपलंय, पप्पाने घेतलंय त्याला. अजिबात बिचाऱ्याने त्रास दिला नाही, नाही तर बाकीची मुलं किती रडतात केस वगैरे काढायच्या वेळी. माझा पिल्लू थोडासुद्धा रडला नाही. त्याला स्वामी समर्थांचं गाणं लावून दिलं तर तो बिचारा बघतच बसलेला, अजिबात रडला नाही आणि काय नाही. हे बघा इथून एंट्री येते. ह्याची काय मस्ती चालली आहे.
काय रे, काय चाललंय तुझं? अरे पिलू मस्ती करतोय मस्ती. हा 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 झोपायला जागा करतोय तो. बाबू हा बघ कसं जागा करतोय बघ झोपायला.
थंड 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 याच्यासाठी करतो.
माती काढतोय म्हणजे थंड गारवा लागायला त्याला.
झोप लागली टकलूला. टकलू चांगलाच झोपला.
हो,
टकलू चांगलाच झोपला.
प्रदूषण हटवा, पर्यावरण वाचवा. हा जुना रस्ता आहे हा.
ओके.
ए चॉकलेट कोणाला पाहिजे? ए सावकाश सावकाश, ए घे.
धीमे धीमे.
चला तर सगळ्यांचं आता झालं जेवण, जेंट्स लोकांचं पण. आता माझा भाऊ बसलाय, नाही त्याचं पण झालं. आता निघतो आम्ही. चला तर फ्रेंड निघालो आता आम्ही. आता आहे परतीचा प्रवास. झालं आता सगळं खाऊन पिऊन, आता सगळं उरकलंय, सगळं सामान पण घेऊन गेले. आता आम्ही पण निघतो. आता निघालो आम्ही.
इधर फुकट नहीं है, काम करना पड़ेगा. खाना काय ना, काम करना पड़ेगा.
तर फ्रेंड कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? म्हणजे ठरवलं नव्हतं तेवढं त्याच्यापेक्षा सुद्धा खूप चांगला झाला आजचा फंक्शन. मस्त सगळ्यांनी एन्जॉय केलं, मजेत होते सगळे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तोपर्यंत बाय बाय.
चला आता पटापट बसा गाडीमध्ये. आता आम्ही कुठल्या गाडीत बसतो बघू दोघांपैकी. कोणत्या गाडीत? हां, तर येताना ब्लॅकवाले बसलेलो, आता ह्या गाडीत बसतो. हां, हा बसलाय पैसे मागायला. हां, एक सीट. हो, तुला चेक पाठवतो. हा, श्री खडवली आई सेवा ट्रस्ट शिळगाव, सौजन्य श्री अशोक साळीकर काठे. चला चला आता बसा पटापट. तर चला फ्रेंड, बाय. प्लॅन चेंज झाला, आम्ही जातोय आता दुसऱ्या गाडीत. झाली फुल गाडी. चलो बाय बाय, भेटू आता घरी.